इथं आलेल्या पेशंटला उपचार करणं. मग जर सरपट झालाय तर पिंपळगाव जोगेवर आले, तुम्ही खुशाला फोनवर तुम्ही सांगताय का त्यांना पुढे न्या? तुम्ही तपासलं का पेशंट? त्या मुलाची तुम्ही तपासणी केली का? त्याला सरपट झालाय का काय झालंय पाहिलं का? तुम्हाला किती पगार आहे? पगार किती आहे? अहो पगार किती आहे? पगार किती विचारतोय? पंच्याहत्तर हजार रुपये. झोपायचं का तो? पंच्याहत्तर हजार रुपये झोपायचंय का काम करायचंय का गरिबांना न्याय द्यायचंय काय? हे बघा, तुम्हाला या ठिकाणी सर्व आता हे संपूर्ण ग्रामीण भागातले त्याच्या अंतर्गत सर्व सरपंच कार्यकर्ते आहेत. मी एका कार्यक्रमामध्ये बाहेर होतो, मला पिंपळगाव जोगे सरपंच खरं तर वेळोवेळी फोन करून मी थोडा लेट झालो, परंतु या ठिकाणी डीएचओला फोन लावा मॅडम, तुम्ही सुद्धा तालुका आरोग्य अधिकारी आहात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची ऍडजस्टमेंट केली जाणार नाही, याची निश्चित चौकशी. तुम्ही हलगर्जीपणा केला म्हणून तुमच्यावरती मनुष्यबळाचा गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना अनेक डॉक्टरांना आम्ही मनुष्यबळाचा गुन्हा दाखल केले. हलगर्जीपणा काय? ज्या टायमाला त्यांचं बाळ त्या ठिकाणी ते सरपट झाला, सरपट घेऊन आले, त्या टायमाला तुम्ही त्याला तपासणी केली पाहिजे, वरिष्ठांकडे हे केलं पाहिजे. तुम्ही जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं. मग हे दवाखाना एवढी मोठी इमारत कशाला बांधली? कुणासाठी साहेब? हे असं चालणार नाही. मला या ठिकाणी त्याचा मॅडम तुम्हाला फोन लावा, मला डॉक्टर याच्याशी बोलायची होती, नाही याच्या याच्या आम्ही त्या दवाखान्यात कुलूप लावून टाकू. म्हातारा माणसाला काय नाही झोपवलं पाहिजे. आज पाण्या पावसाचे दिवस आहेत. आदिवासी भागामध्ये सातत्याने किडकं निघतात, वाघ निघतात, ही पद्धत बरोबर नाही. हॅलो सर, नमस्कार. इथं ओतूर पीएचसी मध्ये मी इथं आलेलो आहे. आदिवासी भागातील याच्या अंतर्गत सर्व सरपंच आलेले आहेत. दोन तीन दिवसापूर्वी एक मुलाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ह्या तुमच्या डॉक्टरनी हलगर्जीपणा केल्यामुळं त्या मुलीचा मृत्यू झाला आहे. इथं तुमचे तालुका अधिकारी मॅडम आहेत, तुम्हाला मी फोन लावलाय, फोन सगळे लोक ऐकतात, इथं मीडिया आहे. आणि मग अशा प्रकारचा जर आपल्या आरोग्य खात्याचा जर हलगर्जीपणा असेल तर याला जबाबदार कोण?
तो प्रश्न संपला का?
बर, त्याला सेवा समाप्त करून टाकू. आणि पुढचा प्रश्न त्यांना काय, आता ते मग गरीब आहेत, आदिवासी भागातले कुटुंब गरीब आहे, मोलमजुरी करणारे कुटुंब आहे. मग या कुटुंबासाठी आपल्या मार्फत काय त्यांना आपल्या दवाखान्यात मृत्यू झाला तर आपण त्यांना काय मदत देणार आहे?
नवीन येणारा डॉक्टर असंच करणार का म्हणा मग?
बरं कसं होतं बघा, मी तसं आता तुमचा फोन खाली ठेवला तर मी शिवसाहेबांना पण बोलतो आणि ही जी पद्धत आहे ही पूर्ण बदला, कारण आपण इथं एवढा कोटी रुपयाच्या इमारती बांधतो, डॉक्टरला क्वार्टर्स बांधतो, डॉक्टरला मुक्कामाची सोय करतो, हे कशासाठी करतो? आणि सरकारी दवाखान्यामध्ये कोण येतो? गरीबच येतो ना. जो श्रीमंत आहे तो कशाला येणार तुमच्या दवाखान्यात? त्याच्यामुळे ही रितसर सगळी कारवाई झाली पाहिजे. हा हे आंदोलन थांबणार नाही. या ठिकाणी सर्व सरपंच मंडळी आहेत, ते सर्व ऐकतात. मी एक आदिवासी समाजाचा प्रमुख म्हणून तुमच्याशी बोलतोय. मला याच्यामध्ये फॉलोअप जर घेतला नाही आणि जर तुम्ही मॅडम तुम्ही पण याची कसून चौकशी करायची तर तुम्ही त्या मॅडमना सांगा त्याचं याच्याबद्दल आता आम्ही बघतो त्यांना काय मदत कुठून काय करता येईल, परंतु तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करावं असं मी सर्व सरपंचांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही चौकशी केली नाही तर जिल्हा परिषदेच्या ऑफिसला तुमच्या ऑफिसला टाळा ठोकील. हे आदिवासी वादाचा शब्द आहे, कळलं का? मला दोन दिवसामध्ये म्हणजे लगेच मला संध्याकाळ चौकशी करून तुम्ही काय निर्णय घेताय, नाही तर जिल्हा परिषदला तुमच्या ऑफिसला टाळा ठोकून तिथं आंदोलन केलं जाईल, कळलं का? ठीक आहे, धन्यवाद.
दिवशी जे ऑन ड्युटी होते त्यांची लेखी मतं घ्यायची, त्यांच्याकडनं काय काय चुका झाल्या, त्यांनी काय केलं काय नाही केलं.
हो.
त्यानंतर माझा एक अभिप्राय असणार की ह्या चौकशीनंतर त्यांच्या लेखी अहवालानंतर कुठं कुठं चुका झालेल्या आहेत आणि ते आपण वरिष्ठ कार्यालयात सादर करतो. जर आता तुम्ही म्हणजे जिल्हा परिषद आपल्या B D O sir D H O सरांकडे सादर करणार आणि त्यानंतर ती कार्यवाही आपली सुरू होणार.
आणि मॅडम,
नाही ना, आता हे निवेदन तुम्हाला दिलेलं आहे, याच्यावरती आता सगळ्या पेचांदर सरपंचांच्या सह्या तुम्हाला निवेदन दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे तर तुम्ही आता तालुका अधिकारी म्हणून तुमच्याकडं कार्यभार आहे, तर तुम्ही नुसतं वतूर पीएचसीच नाही, मग ग्रामीण भागातल्या जेवढ्या जेवढ्या पीएचसी आहेत तेवढ्या तेवढ्या पीएचसीची तुम्ही अहवाल मागवा, त्या डॉक्टरांची उद्या मिटिंग बोलवा आणि तशा त्या त्या डॉक्टरांना तुम्ही सूचना द्या का अशा अशा ओतूरच्या पीएचसी मध्ये हलगर्जीपणा झाला, चार वर्षीच्या मुलीला त्याचा त्यांचा जीव गमवावा लागला आणि अशा प्रकारचा हलगर्जीपणा इथून पुढच्या भविष्य काळामध्ये जर कोणी डॉक्टरने केला तर त्या डॉक्टरला कागदावर आणून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि तुमच्या बऱ्याचशा ठिकाणी पीएचसी मध्ये तुमचे जे लोक आहेत खाली नर्स सिस्टर हे नीट बोलत नाही.
कर्मचारी झाले डॉक्टर, डॉक्टर झाले कर्मचारी, अशी अवस्था आहे तुमची.
माणूस गेला ना, आपण डॉक्टर आहेत, डॉक्टरनी चांगलं बोललं तर दहा टक्के आजार बरा होतो. त्या आपल्याला एवढी परिस्थिती वाईट आहे का नीट बोलत नाही. दहा डॉक्टर नाही ते इकडे गेले तर तिकडे गेले, इकडे गेले तर कुठे गेले, गुरावाळा गेलेत का? तुम्हाला पगार आहे ना एक एक लाख रुपये, आणि तुम्हाला एक एक लाख रुपये पगार तुम्ही आठ आठ तास सुट्ट्या केल्या पाहिजे.
अशी आमची सर्व अं, सरपंच वतीनं मागणी आहे का तुम्ही तालुका अधिकारी म्हणून तुम्ही तशा प्रकारचं त्यांना अं, म- पत्र काढा प्रत्येकाला.
पत्र.
अं, सर्वजण सरपंच या ठिकाणी आले, सर्व कार्यकर्ते आले, सर्वांना धन्यवाद. इथून पुढच्या भविष्य काळामध्ये असंच सामाजिक कामासाठी आपण सर्वांनी एकत्र या आणि निश्चितपणे अन्यायाला वाचा फोडा. अशा प्रकारचा सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.